नमस्कार, मी डॉक्टर मधुकर गायकवाड. तुम्हा सगळ्यांना 2024 वर्षाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुख, समाधानी, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो, हीच मी माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करत असताना आपण आपल्या स्वतःची काळजी आणि सगळ्यांच्या आजूबाजूची काळजी घेतली पाहिजे. आणि जे काही ड्रंक अँड ड्राईव्ह केसेसचे जे केसेस वाढत असतात आणि त्याच्यामुळे बरेच ॲक्सिडंट्स आणि ज्यामुळे हेड इंजुरी होऊन बरेच लोकांमध्ये कोमामध्ये जाण्याची शक्यता असते किंवा आजूबाजूच्या लोकांना ॲक्सिडेंट होऊन त्यांना हानी होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण सगळ्यांनी स्वतःची काळजी घेत आणि आपल्या फॅमिलीची काळजी घेत आणि कुठे काही रोडवर कुठे ॲक्सिडंट्स किंवा ज्याच्यामुळे कुठे सेलिब्रेशन असताना काही गोष्टी घडू नये, हे सुद्धा काळजी घेऊन आपलं हे नवीन वर्ष सगळ्यांनी सेलिब्रेशन करावं. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना ह्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना 2024च्या शुभेच्छा पुन्हा एकदा देतो.